नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. छत्रपती शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांनी गनिमी युद्ध, तटबंदी आणि नौदल शक्तीचा अभिनव वापर केल्यामुळे त्यांना मुघल साम्राज्य आणि इतर बाह्य शक्तींचा प्रतिकार करण्यास मदत झाली आणि एक मजबूत राज्य निर्माण झाले. सोळाशे सहासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याला जाण्यासाठी रायगडावरील आपला गड सोडून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच मार्च सोळाशे सहासष्ट रोजी रायगडावरून आग्र्याला प्रयाण केले होते. मुघल सम्राट औरंगजेबांशी संबंध ठेवण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचा हा एक भाग होता. सोळाशे सहासष्ट रोजी shivaji maharaj स्वतः एका मोठ्या पेटाऱ्यात बसले आणि संभाजीराजांना दुसऱ्या टोपलीत बसवून तेथून निसटले. गांधी इरविन करार हा लंडनमध्ये दुसऱ्या गोलमेज परिषदेपूर्वी पाच मार्च एकोणीसशे एकतीस रोजी महात्मा गांधी आणि भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड इरविन यांनी स्वाक्षरी केलेला एक राजकीय करार होता. याआधी व्हॉइसरॉय इरविन यांनी ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस मध्ये भारताला अनिश्चित भविष्यात साम्राज्याचा दर्जा देण्याची आणि भविष्यातील संविधानावर चर्चा करण्यासाठी गोलमेज परिषद घेण्याचं अस्पष्ट केलं होतं. या करारामुळे ब्रिटिश सरकारने काही मागण्या मान्य केल्या. या करारानुसार सर्व अत्यादेश आणि खटले मागे घेण्यात आले. सर्व राजकीय कैद्यांची सुटका देखील करण्यात आली. या परिषदेने भारतातील सविनय कायदेभंग चळवळीचा एक अंत केला. गंगुबाई हनगळ या भारतीय शास्त्रीय संगीतातील किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका होत्या. त्यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे तेरा रोजी धारवाड, कर्नाटक येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव गंगुबाई चिन्नमस्कूर हनगळ. गंगुबाई हनगळ या किराणा घराण्याच्या ज्येष्ठ आणि प्रसिद्ध गायिका. गंगुबाईंच्या आई अंबाबाई या कर्नाटकी शास्त्रीय संगीताच्या गायिका होत्या. त्यांच्याकडूनच गंगुबाईंना संगीताची प्रेरणा प्राप्त झाली. त्यांनी कृष्णाचार्य हुलगुरू यांच्याकडे प्राथमिक शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी किराणा घराण्याचे प्रसिद्ध गायक पंडित सवाई गंधर्व यांच्याकडे शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं. त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत संपूर्ण भारतात आणि ऑल इंडिया रेडिओ स्टेशनसाठी कार्यक्रम केले. त्यांना एकोणीसशे एकाहत्तर साली पद्मभूषण, दोन हजार दोन मध्ये पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले. नारायण गोविंद चाफेकर हे प्रसिद्ध समाजशास्त्रज्ञ आणि ग्रंथकार होते. त्यांनी भारतामध्ये पुस्तक सूचीशास्त्र आणि समाजशास्त्राच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचं कार्य ज्ञानाचे आयोजन आणि वर्गीकरणावर केंद्रित होते, जे शैक्षणिक संशोधनाला अधिक प्रवेशयोग्य आणि प्रणालीबद्ध करण्यासाठी महत्त्वाचं ठरलं.
नारायण गोविंद चाफेकर यांचा जन्म पाच ऑगस्ट अठराशे एकोणसत्तर रोजी मुंबईत झाला. त्यांनी रेवदंडा, पुणे आणि मुंबई येथे शिक्षण पूर्ण केले. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी कायद्याची पदवी देखील प्राप्त केली. कायद्याची पदवी घेतल्यानंतर त्यांनी न्यायालयात काम सुरू केले. त्यांनी ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिक विषयांवर लेखन देखील केले. ते पुणे विद्यापीठातील पीएचडी उमेदवारांचे सल्लागार देखील होते. अखेर पाच मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्यांचे निधन झाले.